25 वर्षापूर्वीचं वेगळं आहे आणि आजचं वेगळं आहे. 25 वर्षापूर्वी जामखेड एका सुधारित खेडं वाटलं. आजचं जामखेड हे सुधारित शहर नाही, खेड नाही, गुंडांचा घर वाटायला लागलं. आणि हीच जी जामखेडची प्रतिमा होत चालली, ती प्रतिमा आपल्याला बदलली पाहिजे. आणि फक्त एखाद्याने विचार करून ती बदलत नाही, तर त्याच्याबरोबर तुमच्यासारखे सगळे पत्रकार असले पाहिजे. पत्रकार हा आरसा आहे आणि आरशाने खरं रूप दाखवलं पाहिजे. खरं रूप दाखवलं तर आपल्याला त्याच्यात बदल करता येऊ शकतो, बदल करू शकतो. जामखेडचं हे बदलत चाललेलं, जामखेडला विकासाकडे नेणारं हे रूप आपल्याला बदलायचं या मुख्य हेतूने मी स्वतः माझ्या पत्नीची उमेदवारी त्या ठिकाणी मागितलेली आहे. खरं तर अनेक गोष्टी आहेत की त्या जामखेडमध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की हे शहर अनेक जाती धर्मांनी आणि पंथांनी वेढलेलं शहर आणि म्हणून या शहरामध्ये सगळ्यात जास्त काय महत्त्वाचं असेल तर सामाजिक सलोखा महत्त्वाचा आहे, सामाजिक बांधिलकी महत्त्वाची आहे, सामाजिक विवाद झाले नाही पाहिजे यासाठी प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आहे. ते प्रयत्न गेल्या अनेक वर्ष आपण करतोय, परंतु कुठंतरी अधिकार असला की काम करण्याला मोठा जोम येतो आणि मग या अधिकारासाठी ही लढाई आहे. सामाजिक सलोखा राहिला पाहिजे, सुंदर जामखेड जायचं पाहिजे, स्वप्नवत जामखेड झालं पाहिजे, चांगलं जामखेड झालं पाहिजे. आणि जामखेडला MIDC नसल्यामुळं अनेक तरुण बेकार फिरताना दिसतात. या तरुणाच्या हाताला काहीतरी काम मिळालं पाहिजे. म्हणून माझा काही स्लोगन आहे की सुंदर जामखेड तर पाहिजेच आम्हाला, पण हाताला मनगटाला काम देणारं जामखेड पाहिजे. यासाठी वेगळ्या पद्धतीने काहीतरी विचार केला पाहिजे. आमच्या इथला तरुण गरीब आहे, सामान्य कुटुंबातला सामान्य माणसं आहेत. सामान्य कुटुंबातल्या माणसांना आर्थिक आधार नसतो आणि आजच्या काळात ज्याला आर्थिक आधार आहे त्यालाच बँका कर्ज देतात, त्यालाच बँका सहाय्य करतात. मग असा आधार नसलेल्या कुटुंबाला आपल्याला रांकेला लावायचे, असल्या आधार नसलेल्या कुटुंबाच्या मुलांच्या हाताला काम द्यायचं. त्यासाठी नगरपालिका आली तर नगरपालिकेचं स्वतंत्र बेकारांसाठीचा मॉल, त्यांना उद्योगासाठी जागा उपलब्ध करून देणं, उद्योगासाठी छोट्या छोट्या उद्योगासाठी प्रोत्साहित करून त्यांना भांडवल उपलब्ध करून देणं हा फार महत्त्वाचा उद्देश माझ्या डोळ्यासमोर आहे. या शहरामध्ये नगरपालिकेच्या बऱ्याच इस्टेट आहेत की जिथं व्यावसायिक मॉलमध्ये, दुकान मॉलमध्ये, व्यावसायिक मॉल, सगळ्या प्रकारचे व्यावसायिक तिथं मिळतील. प्लंबर गेला तिथं मिळेल, प्लंबरचे भांडा विकणारा तिथं मिळेल, इस्त्री करणारा तिथं मिळेल, कपडे धुणारा तिथं मिळेल, साध्या साध्या इलेक्ट्रिक वस्तू पाहिजे असल्या त्या मॉलमध्ये मिळतील. आणि सगळ्या छोट्या छोट्या गोरगरिबाच्या पोरांची दुकानं असली पाहिजे की ज्याच्यामुळं पोरांच्या हाताला काम मिळेल, एका जागेवर माणसाला सेवा मिळेल. ही संकल्पना माझ्या स्वतःच्या डोळ्यासमोर आणि यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने जागा उपलब्ध करून देता येते, भांडवल उपलब्ध करून देता येते. ते गेल्या 10 वर्षात आपल्याकडे झालं नाही. तसंच बरेच बचत गट शहरामध्ये आणि शहराच्या परिसरात काम करतात. या बचत गटांना एक चांगल्या प्रकारचं मार्केट उपलब्ध करून द्यायचं, तर त्यासाठी बचत गट मॉल एक उपलब्ध करणार आहे. बचत गटासाठी स्वतंत्र मॉल झाला पाहिजे. त्या बचत गट मॉलमध्ये बचत गटालाच जागा, त्या बचत गटाने त्यांचा उत्पादित माल तिथं विकायचा. एका जागेवर केंद्रित मार्केट असलं तर आपोआप ग्राहक येत राहतो आणि ग्राहकाला की बचत गटाला काम मिळू शकतं. बचत गटाचा आणखी एक महत्त्वाचा आहे, नगरपालिकेमध्ये बचत गट चालवणारा महिला आणि बाल कल्याण विभाग नाही. तो विभाग अगोदर तयार झाला पाहिजे. त्या विभागाने जर त्यांच्या मार्फत काम केलं तर कर्जाच्या टक्केवारीत सूट मिळते, कर्ज उपलब्ध होतात. या गोष्टी आमच्या जामखेड शहराला माहिती नाही. त्या गोष्टी जामखेड शहराला माहिती नाही. नगरपालिका होऊन आमच्या जामखेडच्या शेतकऱ्याचा आता असून कोळंबा आणि नसून या ठिकाणी नसून तोटा अशा पद्धतीची गोष्ट झाली. ना शेतकऱ्यांना कुठली योजना मिळते, ना शेतकऱ्यांना कुठला पॅकेज मिळू शकतं. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शासनाच्या त्या कृषी विभाग नसल्यामुळं बंद आहे. मग रोजगार हमी असेल, शासनाच्या वेगवेगळ्या अवजारं देण्याच्या योजना असतील, शेततळी असतील, पाईपलाईन असेल, या सगळ्या योजना कृषी विभाग नगरपालिकेमध्ये नसल्यामुळं गेल्या 10 वर्षापासून शेतकरी याच्यापासून वंचित आहे. तालुक्यातली जी नगरपालिका याच्यामध्ये 7 गावं येतात आणि प्रॉपर जामखेड शहर ही कृषीप्रधान शहर आहे, शेतीवर अवलंबून असलेलं शहर आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, यासाठी आपल्याला वेगळा विचार करावा लागणार. सुदैवाने दोन गोष्टी महत्त्वाच्या, भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात आणि केंद्रात सत्ता आहे आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट की या भागाचे भूमिपुत्र प्राध्यापक राम शिंदे साहेब हे सभापती आहेत. कुठल्याही खताला विनंती त्यांनी केली की त्या खात्याच्या मार्फत आपल्या जामखेड शहरासाठी कोटीने निधी उपलब्ध होऊ शकतो आणि याच्या माध्यमातून या जामखेड शहराला एक वेगळा वेगळा आकार येऊ शकतो. मुख्यमंत्री असतील ते शिंदे साहेबाचे सर्व सर्व आहेत, उपमुख्यमंत्री असतील त्यांचंही जामखेडकडे लक्ष आहे. म्हणजे हा विचार करता जामखेड जर आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं असलं तरी कुणीतरी खमकं नेतृत्व असलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. नेतृत्व खमकं असणं म्हणजे काय, की काहीतरी करायची धमक आपण स्वतः दाखवली पाहिजे आणि मी हे करणार आहे त्याचा चंग बांधला पाहिजे. मग अशा वेळेस जनता विरोधात गेली तरी चालेल, पुढारी विरोधात गेली तरी चालेल, समाजाविरोधात गेला तरी चालेल, पण मला हे माझं ध्येय गाठायचं. काम झाल्यानंतर लोकांना ते चांगलं वाटत असतं, होण्यापूर्वी कदाचित लोकांना आवडत नाही. आता जामखेड शहरामध्ये मलविसर्जनाची पाईपलाईन सुरू होती, म्हणजे गटार, अंडरग्राऊंड गटार सुरू आणि पाणी पुरवठ्याची पाईपलाईन. जामखेड शहरातला एकही रस्ता आता राहणार नाही, सगळे रस्ते उकारले जाणार आहेत. कुठलाच रस्ता राहणार नाही, कुठला वार्डातला रस्ता राहणार नाही, हे सगळे उकरले जाणार आहे. आपल्याला पुन्हा नवीन जामखेड उभा करायचं रस्त्याच्या बाबतीत. हे करत असताना जर सत्तेतला माणूस पदावर असेल तर सत्ताधाऱ्यांना त्यांना मदत देण्याचा इंटरेस्ट असतो. सत्तेतला माणूस पदावर नसेल तर सत्ताधाऱ्याला काही इंटरेस्ट नसतो त्याच्यात तुम्हाला फार मदत करणार. म्हणून कुणीही असला तरी या ठिकाणी जामखेडकरांनी भारतीय जनता पार्टीच्या माणसाच्या हातात सत्ता दिली तर 4 वर्ष आता महाराष्ट्रात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि किती वर्ष ते सांगता येत नाही, कारण देशामध्ये विरोधी पक्ष एवढा प्रबळ राहिलेला नाही. म्हणून केंद्रात ही सत्ता आणि महाराष्ट्रात ही सत्ता राहील त्या हेतूने आपल्याला सगळ्याला काम करत राहिलं पाहिजे आणि काम करत असताना लोकाभिमुख काम झालं पाहिजे. म्हणून आता मी सांगितलं की रस्ते उकारणार आहेत तर रस्त्यासाठी विशेष निधी सरकार देऊ शकतं. सरकारमध्ये आपले सभापती आहेत, सरकार आपले जर जामखेडच्या रस्त्यासाठी विशेष निधी या पाणी पुरवठा आणि मलविसर्जनाची व्यवस्था झाल्यानंतर मागितला तर हजारो कोटी येऊ शकतो की ज्याने परत जामखेडचा चेहरा मोहरा बदलून एक सुंदर चकचकीत जामखेड होऊ शकतो. फक्त ते करण्याचं ध्येय असलं पाहिजे आणि ते करण्याचा पाठपुरावा तुम्ही आम्ही केला पाहिजे. आजची पत्रकार परिषद मी फक्त एवढ्यासाठी घेतली की मी एक इच्छुक उमेदवार आहे, सगळ्याला कळलं पाहिजे की हे एक इच्छुक उमेदवार. बऱ्याच जणांना वाटतं याची इच्छा नाही, हे नाही, ते नाही किंवा मागत नाही. आपण एक आता इलेक्शन प्रत्यक्ष लागले, मी एक इच्छुक उमेदवाराचा पती म्हणून या ठिकाणी आपल्या पुढे येतो. माझी बायको उमेदवार आहे, माझी बायको डबल ग्रॅज्युएट आहे, नंतर पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, सुशिक्षित आहे, काही दिवस शिक्षक म्हणून तिने काम केलेलं आहे.
आणि माझ्याबरोबर काम करत असताना तिला बऱ्याचसा कामाचा अनुभव आहे. ते तिचीही काम करण्याची ताकद आणि क्षमता आहे. त्यामुळं तिला पुढं करून एक चांगल्या प्रकारचं जामखेड आपण तयार करू असं मला स्वतःला वाटतं. अनेक बाबी या ठिकाणी माझ्या डोळ्यासमोर असताना व्यापारी उद्योजक या शहरात वाढत चालला पाहिजे. खरं तर आता शहरामध्ये व्यापारी व्यापार करताना घाबरताना दिसतात, व्यापारी स्थलांतर करण्याच्या भूमिकेचं ना आपल्याला दिसतो. आणि म्हणून व्यापारी ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कसे राहतील, त्यांना चांगलं पाठबळ कसं मिळेल, हा माझा प्रयत्न असणार आहे. शिक्षण संकुलाच्या बाबतीत या ठिकाणी आपलं शिक्षण संकुल कमी पडत आहे, म्हणून शिक्षण संकुल जे देतील त्यांना प्रेरणा आणि सहकार्य नगरपालिकेच्या माध्यमातून करता येतं. ते सहकार्य आणि प्रेरणा आपण करत राहू म्हणजे जामखेडला शैक्षणिक विकास होईल. शैक्षणिकदृष्ट्या एवढ्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं जामखेड फार महाग आहे आणि म्हणून त्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला काही प्रोत्साहित करता येतं का? मुलींचे हिंदू लोक करत होते, आता हिंदू मुस्लिम एकता दिसत नाही. किंवा या ठिकाणी आमच्या लहानपणी मोठे संत होऊन गेले, शांतीनाथ महाराज म्हणून ते होते, त्यांची संजीवन समाधी माझ्या डोळ्यांनी मी पाहिली, त्या समाधी घेत असताना मी पाहिलेलं. या दोन गोष्टी या शहराचा वैभव होतं, पण ते माणसं विसरून गेले. आता शहरातल्या बऱ्याचशा लोकांना, मूळच्या इथल्या लोकांना सोडून शांतीनाथ महाराज माहिती नाही, हिमाचली बाबा माहिती नाही. या दोन ज्या गोष्टी आहेत त्या सांस्कृतिक वारसा जर आपण मोठा केला तर आपल्या शेजारचा आपला मतदारसंघाचा भाग असलेला कर्जत गोदड महाराजाच्या नावाखाली एक येत आहे. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन सगळे एकत्र येतात त्या यात्रेला आणि गोदड महाराजाची यात्रा त्या ठिकाणी शांततेत होते. आणि म्हणून ते गाव एक शांतताप्रिय गाव आपल्याला वाटतं, सांस्कृतिक गाव वाटतं. तसं जामखेड झालं पाहिजे. जामखेडला शांतीनाथ महाराजाचा वावर राहिलेला आहे, या ठिकाणी राहिलेले त्यांची संजीवन समाधी या ठिकाणी आणि हिमाचली बाबांची यात्रा या गावाने केली. हिमाचली बाबा या ठिकाणी राहिलेले, त्यांची तिथं जे आहे ती समाधी आहे या ठिकाणी, तेही संजीवन समाधी असल्यासारखं. आणि या दोन्ही महात्म्याला घेऊन आपण समाज एकत्र केला आणि सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा त्याला दिला तर हे शहर जे बकाल होताना दिसताना ते अध्यात्माकडे झुकलं आणि ते आपण डोक्यात घेतलं पाहिजे. माणसं ज्या बाजूने विकास आणि विचार करतात त्या बाजूने आपण झुकत झुकत गेलं पाहिजे आणि त्याचा फायदा गावाला कसा होईल हाही विचार केला पाहिजे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. स्वच्छता, आरोग्याच्या सेवा, रस्ते, पाणी पुरवठा हे तर नगरपालिकेचं कामच आहे.
ते आपण नाही म्हणलं तरी शासन त्याला निधी देते. लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. आणि नगरपालिका हा मोठा विकासाचा स्रोत आहे, ज्या माध्यमातून शहर चांगल्या पद्धतीने विकसित केलं जातं आणि ते करण्याचा आपण प्रयत्न करण्यासाठी आपण पक्षाबरोबर राहून या शहरामध्ये उमेदवारी मागितली पाहिजे. शेवटी पक्षाचा निर्णय, पक्ष ज्याला देईल त्याला देईल, पण एक काही ध्येय धोरणं ठेवून आपण त्यांच्यासमोर जायचं, लोकांसमोर जायचं आणि लोकांना या ठिकाणी कसं सहकार्य करता येईल बघता. आपण साधे काही शहर आहेत, अकलूजसारखं शहर, अगदी आपल्या जामखेडच्या शेजारचं कर्जत आपल्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. करमाळा शहर आपल्यापेक्षा वेगळं डेव्हलप झालं. जामखेड का होत नाही? तर गेल्या 10 वर्षात जामखेडमध्ये पाहिजे तेवढा विकास करता आला. त्याशिवाय माणूस आपलं शहर मोठं करू शकत नाही. मी कडप्पा शहर, हडप्पा झालं, कडप्पा शहर आहे ते बघून आलो. नंतर कोठा शहर आहे ते बघून आलो. आणि समजा हे वैभव हॉटेल, ह्या वैभव हॉटेलच्या दारात 4 कागद पडले असले तर ते नगरपालिकेत दिसतात. नगरपालिकेत त्यांचा माणूस आणि ते कागद उचले ते पण लगेच वैभव हॉटेलला 500 रुपये दंड करतात, लगेच करते दंड. आणि तो दंड दिल्याशिवाय तुमचं पाणी नाही, तुमची लाईट नाही. म्हणजे अशा पद्धतीने कारवाई करते. त्यामुळे एवढं सुंदर शहर आहे की आम्ही म्हणलं याच त्या कडीला पूर्ण शहरात फिरताना एखादा कागद तरी सापडतं का म्हणून, कुठंच सापडायला इतकं सुंदर. आपलं का होऊ शकत नाही? आपलाच भाग आहे, आपल्यापासून जवळ आहे इथं. आपलं का होऊ शकत नाही? तर आपली मानसिकता नाही, आपलं काम करण्याची धमक नाही. आणि म्हणून काहीतरी विचार करून आपण काम केलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. या हेतून या ठिकाणी उमेदवारी करतोय. आजचा विषय फक्त उमेदवारी पुरता होता. माझ्या अनेक ध्येय आहेत माझे, जे नगराध्यक्ष झाल्यावर आपल्याला करायचे ते आता पुढच्या ह्याच्यात नेमकं माझा आज आवाज बसलाय. आता आजच बरंचसं काय सांगायचं होतं, त्या पदावर थोडं अतिक्रमण केल्यासारखं होतं, पण ही सुरुवात आहे म्हणून फक्त ते तुमच्या पुढं मांडायची. नंतर ते स्वतः काम करणार आहे. माझ्यासारखे मी खेळात शिक्षक आहे, माझी बायको बी PED MPEd झालेली आहे, BSc झाली, मी BCom झालेलं आहे, पण तीही खेळाची शिक्षिका होती. काही दिवस तिने ही नोकरी केलेली आणि एक नागरिक आणि शिक्षक म्हणून कायम ती जागृत असते. माझ्या दारातून नगरपालिकेचे कर्मचारी जायलाच भेटतात.
बायको माझी वरूनच ओरडते, झाडून घेतलंच का अगोदर तू? आणि पक्षाने जर दिलं तर माझी पत्नी नगराध्यक्षासाठी इच्छुक उमेदवार आहे आणि पक्ष ज्याला देईल, समजा आमच्या पत्नीला नाही दिलं, ज्याला देईल त्याच्या पाठीशी ताकदीने उभा राहायचं. आपल्या विचाराचा माणूस त्या ठिकाणी असला तर काही गोष्टी करता येतात. स्वतः असलं तर ताकदीने करतात, पण विचाराचा असला तर निदान मागं लागून त्याचा पाठपुरावा करून करता येतात. त्या करण्यासाठीचा प्रयत्न राहील. मला एक सगळ्या गावकऱ्यांना आणि आपल्याला आव्हान करायचं की राज्यामध्ये सरकार सत्तेत आहे आणि सरकार सत्तेत असलं तर सरकारकडून वेगवेगळ्या पद्धतीच्या निधी शहरासाठी उपलब्ध करून घेता येतो, आणता येतो. आणि ते आणण्याची धमक असणारा सभापती आपल्या गावचा आहे, आपला आहे, या भूमीशी नातं असलेला, या भूमीशी प्रेम असलेला माणूस. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून आपण हजारो कोटी या शहराला उपलब्ध करू शकतो. म्हणून सत्तेच्या बरोबर शहरातल्या जनतेने, लोकांनी राहून आणि सत्तेचा फायदा घेऊन आपलं शहर एक सुंदर शहर, सदाहरित शहर, बिगर तंट्याचं शहर, तंटामुक्त असलेलं शहर आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारं शहर, गोरगरिबाच्या हाताला काम देणारं शहर आणि लोकांच्या स्वप्नातलं शहर असं जामखेडची एक वेगळी ठसा आपण उमटण्याचा प्रयत्न करूया. आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपला सगळ्यांचा आभार मानतो.